उठून सुटून अंड्याचे तेच तेच प्रकार जर तुम्ही खाऊन कंटाळला असाल, काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर अजिबात कोणत्याही प्रकारचं वाटण न करता अगदी दहा बारा मिनिटात तयार होणारा असा हा अंडा मसाला किंवा अंडा लबाबदार एकदा नक्की ट्राय करा. रोजची आपली घरातली मौसूद पोळी असेल, भाकरी असेल, तंदुरी रोटी असेल किंवा पाव किंवा ब्रेड बरोबर तुम्ही खाऊ शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरू करूया. तर आज आपण चार अंड्याचा अंडा मसाला किंवा अंडा लबाबदार तयार करणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर आपण एक पसरट पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये एक पळीभर किंवा आवश्यकतेनुसार आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनीस पण अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला साधारणतः एक दोन ते तीन मिनिटं छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा याला खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर ग्रेव्ही थोडीशी गोडसर तुमची लागू शकते, म्हणून अगदी मध्यम आकाराचा कांदा चार अंड्यांसाठी अगदी परफेक्ट आहे. साधारणतः दोन अडीच मिनिटांनंतर गोल्डन रंगावर कांदा छान परतलेला आहे. या स्टेजला यामध्ये एक चमचाभर आपण इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. सोबतच दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आलं लसूण शक्यतो ताजं घालावं. इथे आपण पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं खलबत्त्यावर ठेचून यामध्ये वापरलेलं आहे, म्हणजे भाजीला स्वाद अगदी छान येतो. एकदम मध्यम आचेवर साधारणतः दोन अडीच मिनिटं आलं लसूण सुद्धा छान आपण परतून घेतलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठा नसेल तर छोटे छोटे दोन घेतले तरी सुद्धा चालू शकेल. टोमॅटो थोडा जास्त घालायचा आहे, म्हणजे वाटण न घालता सुद्धा तुमची भाजी छान तयार होते. अर्धा चमचा किंवा भाजीला पुरेल इतकं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. टोमॅटोवरच मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो सुद्धा दोन अडीच मिनिटात चांगला नरम परतला जातो. तुम्ही जर टोमॅटो इथे किसून घेतला तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे लवकरात लवकर हा चांगला नरम होईल. ते इथे साधारणतः दोन मिनिटं परतून घेतलेला आहे. थोडासा नरम झाला की पळीने किंवा चमचाने असं आपण मॅश करत करत टोमॅटो अगदी असा लगदा करून घेणार आहोत. असं केलं की तुमच्या ग्रेव्हीला थिकनेसपणा चांगला येतो किंवा तुमची ग्रेव्ही छान दाटसर व्हायला मदत होते. असं चांगला टोमॅटो नरम झाला की यामध्ये अर्धा चमचा आपल्या रोजच्या वापरातला साठवणीचा तिखट घातलेला आहे. इथे आपण मालवणी मसाला घातलेला आहे. आपल्या मालवणी मसाल्यामध्ये अगदी भरभरून सगळे गरम मसाले असल्यामुळे वेगळा गरम मसाला आपण यामध्ये अजिबात घालणार नाही आहोत. तुम्ही तुमच्या घरातलं आवडीप्रमाणे साठवणीचं तिखट कमी अधिक करून घालू शकता. आपण इथे मालवणी मसाला घातलेला आहे. अगदी चवीला मस्त भाजी तयार होते. अगदी पाव चमचा यामध्ये हळद घेतलेली आहे. कोणत्याही पदार्थांमध्ये फोडणीमध्ये असे हे तुम्ही तिखट आणि हळद जेव्हा घालता, कोणतेही मसाले घालता तेव्हा सुरुवातीला एक मिनिटभर थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे यातला खमंगपणा इन्हॅन्स होतो, यातला जो सुगंध असतो फ्लेवर इन्हॅन्स होतो आणि भाजीला चव आणि रंग छान येतो.
एक दोन मिनटं असं करून घेतलं आहे. थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मसाला परतूनसुद्धा घ्यायचा आहे आणि शिजवूनसुद्धा घ्यायचा आहे, तरच तुमच्या भाजीला चव आणि रंग छान येतो. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवून स्वयंपाक करायचा आहे. आणि मसाला असा प्रकार आहे, तुम्ही त्याला जितकं छान खरपूस रंगावर मस्त मध्यम आचेवर परतून घ्याल तितका भाजीला रंग आणि त्यातला खमंगपणा इन्हॅन्स होतो. म्हणून असा चांगला रंग सुटेपर्यंत छान सुगंध येईपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे. बघू शकता याला छान तेल सुटू लागलेलं आहे. आता या स्टेजला असा हा छान खरपूस मसाला परतून झाला की एक कपभर आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. अजिबात गरम पाणी वगैरे घालावं लागत नाही. अंडा मसाला असल्यामुळे ग्रेव्ही खूप जास्त पातळ नसते, थोडी दाटसर किंवा घट्टसर असते, म्हणून अगदी कपभर आपण यामध्ये साधं पाणी घातलंय. मोठ्या आचेवर याला छान खदखदून आपण एक उकळी आणणार आहोत. बघू शकता जसं याला उकळी येते तस तसं याला छान तरी सुटलेली आहे. म्हणजे सगळी जिन्नस असतील, मसाले असतील, अगदी खरपूस चांगली शिजून परतून तयार झालेली आहे. आता या साईजला इथे आपण एक चार अंडी घेतलेली आहे. आता कोणत्याही पदार्थांमध्ये या पद्धतीने जेव्हा तुम्ही अंडी घालताना व्यवस्थित वाटीमध्ये फोडूनच नंतर यामध्ये अंडी घालायची. कधी कधी काय होतं, आतून अंड खराब असतं आणि डायरेक्ट तुम्ही जर ग्रेव्हीमध्ये अंडी फोडली तर ते एखादं अंड खराब असलं की भाजीसुद्धा सगळी खराब होते. म्हणून असं हे वाटीमध्ये काढून थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला अंडी अशी पसरून घालायची. लक्षात असू द्या, अंड घालताना असं हे पसरूनच घालायचं आहे, कारण शिजून ते थोडंसं साईजला मोठं होतं. त्यावर थोडंसं मीठ भुरभुरलेलं आहे, म्हणजे खाताना अंड छान लागेल. अजिबात याला हलवायचं नाही, पळी लावायची नाही, झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर एक दोन अडीच मिनटं छान वाफेवर आपण हे अंड शिजवून घेतलेलं आहे. आता अंड शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. एक दोन अडीच मिनटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत तर बघू शकता एका बाजूने अंड छान शिजल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. अगदी अलगद नाजूक हाताने आपल्याला अंड्याची बाजू उलथून घ्यायची आहे. अगदी चारही अंडी आपण इथे उलथून घेतलेली आहे. आणि सेम जसं पहिल्या पद्धतीत केलं तसं पुन्हा झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर एक मिनिटभर आपल्याला हे छान वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः दोन्ही बाजूने एक तीन ते चार मिनटं आपण छान अंड शिजवून घेतलेलं आहे. अगदी मस्त रंग आलेला आहे आणि सगळ्या घरात मस्त अंड्याचा सुगंध पसरलेला आहे. असा हा तुमचा अंडा लबाबदार किंवा अंडा मसाला म्हणू शकता तयार झालेला आहे. अंडा मसाल्याला रंग सुंदर आलेला आहे. सगळ्या घरात मस्त भाजीचा घमघमाट पसरलेला आहे. नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीत एकदम सोपं, चवीला मस्त असा हा अंडा लबाबदार अंडा मसाला तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. गरमागरम भाकरी, चपाती, पोळीबरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. म्हणजे प्रत्येक दिवशी जी रेसिपी मी अपलोड करत असते प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि आपल्या Cooking ticket marathi मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे. आपली वेबसाईटसुद्धा आहे. शिवाय आपले मसाले Amazon आणि Flipkartला सुद्धा मिळतात, तिथूनसुद्धा तुम्ही मसाले घेऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.